तयारी बच्चू कडूंनी दर्शवली आहे. शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर आज संध्याकाळी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत Mumbai त बैठक होणार आहे. बच्चू कडूंसह महत्त्वाचे शेतकरी नेते या बैठकीला उपस्थित राहतील. बैठकीला मुख्य सचिवांसह 30 विविध विभागांचे अधिकारी उपस्थित असतील. मात्र असं असलं तरी बच्चू कडूंनी आपलं आंदोलन दुसरीकडे सुरूच ठेवलंय. कर्जमुक्तीची तारीख सांगितली नाही तर उद्यापासून रेल्वे रोखण्याचा इशाराही बच्चू कडूंनी दिलाय. दरम्यान आंदोलक जामठा येथील महामार्गावरून परसोडीच्या मैदानावर दाखल झालेत. त्यामुळे महामार्गावरची वाहतूक कोंडी अखेर फुटलेली आहे.
तुम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलणं झालं, बावनकुळे साहेबांशी बोलणं झालं, आता जे बोलणं झालं ह्या सगळ्याच्या मध्ये आंदोलकांना भीती काय आहे का आम्ही तिकडे चर्चेला यायचं आणि तुम्ही इकडे आंदोलन मोडीत काढायचं. का चर्चेतून प्रश्न सुटून मान्य आहे, पण आम्ही तिकडे आल्यानंतर जर यांना जर हात लागला तर त्याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे. आम्ही शांततेनं राहू. चर्चा करावंच लागेल. एवढे मोठे मोठे आंदोलन झाले भाऊ, बैठकीशिवाय मार्ग निघाला नाही. मला 20 वर्षाचा अनुभव आहे, 350 गुन्हे दाखल आहे, 350 गुन्हे दाखल आहे. आणि महाकसम जेथपर्यंत कर्जमुक्ती होत नाही ना, हा बच्चू कडू मरायला सुद्धा तयार आहे. मी मरायला सुद्धा छातीवर गोळ्या घालून चालले. एकदा आम्ही घेऊ आमच्या छातीवर, नाही तर दुसऱ्याच्या घालून चालेला.
आणि यानंतर बुलेटिनमध्ये महत्त्वाच्या बातम्यांचे वेगवान.